तुम्हाला कापसासारखं घेऊन जायचं आणि कापसासारखं आणून घरात ठेवायचं.
मी सेवेकरी सोशल फाउंडेशन महाकाल देवदर्शन यात्रा ही सुधीरदादा मुंगसे यांच्यातर्फे आम्ही जात आहोत. त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद.
नमो शांताकारं नमो निर्विकारं नमो विश्वकर्ता नमो विघ्नहर्ता.
महाकाल देवदर्शन यात्रा सुधीर भाऊ मुंगसे यांनी काढलेली आहे. दोन हजार महिलांची ट्रिप आहे. या ट्रिपमध्ये आम्हाला म्हणजे मनासारखं एन्जॉय करता येते आणि आमची कुठल्याही प्रकारची काही आवड झालेली नाहीये. आम्ही या ट्रिपमध्ये खूप एन्जॉय केलं. अशी ट्रिप पुन्हा कधी होणार नाही.
ये चलती हवाएं, महकती दिशाएं, ये सांसों की हलचल कहती है पल पल. ये चलती हवाएं, महकती दिशाएं, ये सांसों की हलचल कहती है पल पल. तू नित्यम अनुपम सदा सत्य दिव्यं मनो प्रेम रूपम नमो विश्व रूपम.
भविष्यामध्ये राजकारणामध्ये संधी येईल जाईल, समाजकारणामध्ये संधी येईल जाईल, परंतु तुमच्या चेहऱ्यावरचं आज मी जे हसू पाहतोय मी आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही. तुमच्या चेहऱ्यावरती एवढं समाधान पाहणं याला सुद्धा नशीब लागतं. हे कुण्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. एकही माता भगिनी आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीये. एकदा तरी तिच्या तोंडातून येईल की या पोराने बाबा आम्हाला उज्जैनची यात्रा केली आणि त्या उज्जैनच्या यात्रेमध्ये खरोखर एवढा आनंद आम्हाला भेटला.
तेरे ही दम से जहां में उजाला, जमीनों फलक चांद सूरज सितारे, हर एक जर्रे में जलवे तुम्हारे.